नमस्कार. सध्या भारत आणि पाकिस्तान या दोन्ही राष्ट्रामध्ये संघर्ष, युद्ध मोठ्या गांभीर्यानं सुरू आहे. अहिंसा परमधर्म ही भारताची जगभर ओळख होती. भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये पंचशील तत्वाचा स्वीकार केलेला होता. भारत म्हणजे सिद्धार्थ गौतम बुद्धापासून तर भगवान श्रीकृष्णापर्यंत हा सांस्कृतिक वारसा सांगणारा भारत होता. जगाला शांतीचा जरी भारताने संदेश दिला, पण भारताच्या अंतर्गतली शांतता जर काही मुठभर दहशतवादी येऊन उद्ध्वस्त करत असतील तर भारत ते गप्प बसणार नाही. कारण भारतामध्ये राहणाऱ्या महिलांच्या कपाळाचं कुंकू पुसणं आणि ते कुंकू पुसून त्यांना सुख लागणं एवढं सोपं नव्हतं. म्हणून सध्या सुरू असलेलं भारताच्या वतीनं ऑपरेशन सिंदूर म्हणजे चुटकीवर सिंदूर याची किंमत काय असती हे बंगाली साहित्यामधलं आणि चित्रपटामधलं खूप गाजलेलं वाक्य आहे. पण आता ह्या वाक्याचं गांभीर्य, या वाक्याचा अर्थ पाकिस्तानला समजलेला असेल असं वाटतं. त्यांना असं वाटत होतं की भारत हा अहिंसेचा पुजारी आहे किंवा भारताला युद्ध हे पेलत नाही किंवा भारत युद्ध हे करू शकणारा नाही. या गैरसमजामध्ये असलेला पाकिस्तान इतिहासामध्ये मात्र बेजबाबदार आहे असं लक्षात येईल. कारण आतापर्यंतचे जेवढे युद्ध झाले भारत पाकिस्तान, त्या प्रत्येक युद्धामध्ये भारताने पाकिस्तानला मन मोठं करून शेवटच्या टप्प्यामध्ये अभय दिलेलं होतं. म्हणजे भारताला स्वतःचं संरक्षण करत असताना, आपल्या सार्वभौमत्वाचं रक्षण करत असताना, इथल्या सर्वसामान्य जनतेला सुरक्षिततेची हमी देत असताना कुणाच्याही उसनवारीवर अवलंबून राहावं लागत नाही. नेमकं पाकिस्तानचं उलटं आहे. चीनची किंवा अमेरिकेच्या उपकारामध्ये स्वतःचं पोट भरणारा पाकिस्तान आज मात्र दहशतवाद्याच्या आणि सैनिकामुळं तो अडचणीत आलेला आहे. आणि साधा अडचणीत नाही तर बुडत्याचा पाय जसा खोलात असतो त्या पद्धतीनं पाकिस्तानचं झालेलं आहे. तिथल्या सर्वसामान्य जनतेला, तिथल्या उद्योग व्यवसायाला, तिथल्या अर्थव्यवस्थेला याचा खूप मोठा फटका बसणार आहे. मग हे केलं कुणं? तर हे दहशतवाद्यानं किंवा पाकिस्तान आर्मीनं भलेही केला असेल, पण भारताच्या विरोधामध्ये तुम्ही काय करताय याची उद्या तुम्हाला परिणाम काय होणार आहेत याचं सगळ्यात मोठं उदाहरण जर कुठलं असेल तर हे ऑपरेशन सिंदूर आहे. आता ऑपरेशन सिंदूर आणि अहिंसा परम धर्म या दोन गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. युद्ध चालू आहे. पाकिस्तानमधली सोशल मीडिया आणि पाकिस्तानमधला मीडिया जर तुम्ही बघितला तर त्याच्यामध्ये बातम्या अशा आहेत की कलकत्ता बॉम्बस्फोटनं हादरलं, मुंबईमध्ये बॉम्बस्फोट घडला, दिल्ली बॉम्बस्फोटानं हादरली, अमृतसर आज बॉम्बस्फोटामध्ये भाजून निघालं. कलकत्ता कुठं आहे, पाकिस्तान कुठं आहे? म्हणजे अमृतसर, दिल्ली, मुंबई हे नावं माहिती आहेत जगामध्ये, म्हणून या शहरांची नावं घ्यायचं. पण वस्तुतः काय आहे, वास्तव काय आहे हे जर बघितलं तर लक्षात येईल, भारताने फक्त भूदल आणि हवाई दल हे दोनच आघाड्या उघडल्यात. ज्या दिवशी भारत नौदलाची आघाडी उघडेल त्या दिवशी मात्र पाकिस्तानला दे माय धरणी ठाय अशी अवस्था होईल. कारण युद्ध करणं हे जेवढं मैदानामध्ये किंवा जेवढं आपण समजतो तेवढंच युद्ध नसतं. युद्ध हे अगोदर रणांगणाच्या आधी मनावर आणि टेबलावर लढावं लागतं. त्याच्या आधी अर्थव्यवस्थेनं तयार राहावं लागतं. त्याच्या अगोदर आपल्याकडं सगळी ताकद, क्षमता असावी लागते. ज्या पाकिस्तानची आर्मी आहे त्याच्या 5 पट भारताची आर्मी आहे. ज्या पाकिस्तानकडं बाकीचा शस्त्रास्त्राचा साठा आहे त्याच्यापेक्षा कितीतर प्रचंड भारताकडे साठा आहे. आता भारत आणि पाकिस्तान या दोन देशामध्ये साम्य असलेली एकच गोष्ट, ते म्हणजे दोन्हीही देशाकडं अण्वस्त्र आहे. मग आता अभ्यासकासाठीचा मुद्दा हा आहे की जर समजा पाण्यामुळे सुरू झालेलं, म्हणजे भारतानं जो दबाव सुरू केला होता तो सिंधू नदी पाणी वाटपाचा, म्हणजे एक प्रकारे भारतानं असं दाखवून दिलं की आम्ही युद्धामध्ये पहिला वापर जर समजा पाण्याचा करू शकतो तर पुन्हा आम्ही अण्वस्त्राचा सुद्धा करू शकतो. कारण हा तो आशिया खंड आहे ज्या आशिया खंडामध्ये जपान या देशाच्या हिरोशिमा आणि नागासाकी या दोन देशावरती अणुबॉम्ब पडून दुसरं महायुद्ध थांबलं होतं. भारत आणि पाकिस्तान हे दोन शेजारी आहेत, पण शेजाऱ्यांनी शेजाऱ्यासोबत कसं राहावं हे जर शेजाऱ्याला कळत नसेल तर मग शेजाऱ्याचे जी काही आगळीक आहे, कुरघुडी आहे, वाद आहे किंवा उपद्रव आहे तो उपद्रव कायमचा बंद केला पाहिजे, ही नीती आहे. त्यांना एक लक्षात आलं नाही की भारताकडं फक्त अहिंसो परमधर्म किंवा पंचशील तत्व एवढंच नाही, तर भारताकडं युद्धामधलं साम दाम दंड भेद ही सुद्धा नीती आहे. म्हणजे भारत जगाला शांततेचा संदेश देतो, ही भारतीय संस्कृती जगानं स्वीकारलेली आहे. त्याचबरोबर जर समजा वेळ अशी आली तर त्यावेळेला यदा यदा हि धर्मस्य ग्लानी निर्भवती भारतः असं म्हणून युद्धाला वृत्तीच्या, नीतीच्या, धर्माच्या रक्षणार्थ कुरुक्षेत्रावर उभारणारा सुद्धा भारताचा हा सांस्कृतिक वारसा आहे. नव्हे चंद्रगुप्त मौर्य ज्या धनानंदाचं साम्राज्य उद्ध्वस्त केलं ते उद्ध्वस्त करणारा चाणक्यानं सांगितलेला अर्थशास्त्र नावाचा ग्रंथ ते सुद्धा असं सांगतो की आपण आपल्या देशाच्या सीमा संरक्षित केल्या पाहिजेत. म्हणजे भारत अहिंसा परमो धर्म मानत असतो, पण त्याचबरोबर साम दाम दंडभेद हे सुद्धा भारताला माहिती आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानी निर्भवती भारता हे सुद्धा भारत जगाला दाखवून देऊ शकतो. म्हणजे जगाला पंचशील तत्व सांगणारा भारत आज तोच आहे. पण इथल्या जर समजा पर्यटन करणाऱ्या कुणी जर महिला भगिनी जर जात असतील आणि या देशातल्याच एका भागामध्ये त्यांच्यावर जर हल्ला होत असेल तर हल्ला करणाऱ्यांना एवढी तर भीती बसली पाहिजे की आपण त्यांचे भलेही 20-25 लोक मारू, पण त्यांनी आपले शेकडो लोक मारतील. आपण त्यांच्या शेकडो लोकांना मारायला जाऊ, ते आपल्या हजारो लोक मारतील. आपण त्यांच्या एका ठिकाणी त्रास द्यायला जाऊ, ते आपल्याला सगळ्या ठिकाणी त्रास देतील. आता भारताचं पुढचं राजकारण आहे.
ही फक्त दिसणारा भारत आहे जो हवाई हल्ला करतोय, जो सीमेवरती फायर करत आहे. आता पुढचा भारत कुठला असणार आहे? पुढचा भारत हा POK मध्ये दिसणार आहे. पुढचा भारत हा बलुचिस्तानमध्ये दिसणार आहे. म्हणजे बलुचिस्तान ह्या प्रांताची 2च महिन्यापूर्वीची एक गोष्ट तुम्हाला आठवत असेल तर बघा, तिथं रेल्वेच्या रेल्वे हायजॅक केली होती. हायजॅक करण्याचं कारण आणि तिथल्या प्रशासनाला त्यांची रेल्वे सुरक्षित ठेवता येत नाही. म्हणजे पाकिस्तानची वाहतूक व्यवस्था, पाकिस्तानची अर्थव्यवस्था, पाकिस्तानची राज्यव्यवस्था आणि तिथल्या सर्वसामान्य नागरिकांना पाकिस्तान एक राष्ट्र म्हणून काय देणार आहे? कारण तुम्ही धर्माच्या नावावरती भावनिक करून काश्मीरला आतापर्यंत जळत ठेवण्याचं काम केलं होतं, पण त्याच काश्मीरमध्ये पर्यटनाच्या रूपानं तिथली अर्थव्यवस्था आणि तिथल्या घरामध्ये तिथल्या युवकांची बेरोजगारी दूर होऊन तिथल्या घरामध्ये समृद्धी येत असेल तर मात्र तुम्ही तिथल्या युवकांचं डोकं फिरवण्यासाठी तिथं येणाऱ्या पर्यटक म्हणून महिलांना जर धर्म विचारून त्यांच्यावर गोळीबार करत असाल आणि त्यांच्या कपाळाचं कुंकू पुसत असाल तर तुमचं ते सिंदूर ऑपरेशन तुमच्या इतिहासामध्ये मात्र तुम्हाला एक धडा देईल की आतापर्यंत जेवढे आपण केलं भारतासोबत त्याच्यापेक्षा हे काहीतरी गंभीर आहे, नक्कीच गंभीर असणार आहे. कारण बांगलादेशाला हाताला धरून, चीनला हाताला धरून भारतासोबत वाद करता येतो आणि त्या वादामध्ये जिंकता येतं, हा गैरसमज पाकिस्तानचा आहे. पण जर वाघाची शिकार करायची असेल तर खंदा सुद्धा तेवढा प्रामाणिक पाहिजे. नेमकं पाकिस्तान ज्या दहशतवाद्याचा खंदा वापरत आहे त्या दहशतवाद्यांनी जगाच्या चव्हाट्यावर पाकिस्तानला उघडं पाडण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे दहशतवादाचा क्रूर कर्मा म्हणून ज्या ओसामा बिन लादेनला जगभर बंदी होती किंवा जगभर युनोनी नाटोनी सुद्धा ज्याच्यावरती पत्रकं काढले होते, तो ओसामा बिन लादेन कुणाकडे शरण होता? म्हणजे आज POK मध्ये जेवढे काही दहशतवादी अड्डे आहेत त्या अड्ड्याचं तुम्ही जगात समर्थन कसं करणार आहात? म्हणजे भारतांनी तुमच्यावर हल्ला केला, ते हल्ला करायला भारताला मजबूर कुणी केलेलं आहे? म्हणजे भारतांनी जो हल्ला केला तो विस्तारवादी भूमिकेतून केला नाही, भारतांनी जो हल्ला केला तो साम्राज्यवादी भूमिकेतून केला नाही. हा भारत तो आहे ज्या भारतामध्ये खैबर खिंडीतून हे इथं आले होते, मोगलांनी इथं राज्य केलं होतं. राज्य केल्यानंतर त्यांनी इथला गोरगरिबांना आपल्या धर्मामध्ये विस्तार करून इथं एका गुजराती नेत्याच्या नेतृत्वाखाली म्हणजे मोहम्मद अली जिना जो पाकिस्तानचा जनक आहे तो गुजरातमधून येतो. त्या गुजरातमधून आलेल्या मोहम्मद अली जिनांनी भारताची फाळणी धर्माच्या आधारावर केली. पहिलं तिथं सगळ्यात मोठं भारताचं लचकं तोडण्याचं पाप इथं झालं होतं. मग आता त्याच गुजरातमधून आलेल्या नरेंद्र मोदींनी पाकिस्तानचं नाक दाबलं तर हा इतिहासातला मोठाच न्याय म्हणावा लागेल. कारण एका गुजरात्यानं तयार केलेलं पाकिस्तान दुसरा गुजराती त्या पाकिस्तानचं जर आज कंबरडं मोडून काढत असेल, त्या पाकिस्ताननी तिथल्या सर्वसामान्य जनतेला आणि उद्या येणाऱ्या पिढीला एक राष्ट्र म्हणून इतिहासामध्ये काय वारसा दिला, हे जेव्हा इतिहास अभ्यासला जाईल त्यावेळेला मात्र जगभर असं समजलं जाईल की ह्यांनी भारताचा द्वेष, भारताचा तिरस्कार करण्यात दुसरं कुठलंही उद्योग केलेलं नाही. त्यांना स्वतःची अर्थव्यवस्था, स्वतःची राज्यघटना, स्वतःची लोकशाही, राष्ट्र म्हणून कुठलंही त्यांना ते मूल्य जपता आलेलं नाही. फक्त तुम्हाला तिथं जर काही करायचं असेल तर भारताच्या विरोधामध्ये एखादी अफवा उठवा किंवा भारताच्या विरोधामध्ये एखादी कुरघोडी करा, म्हणजे तिथल्या देशातल्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न किंवा समस्या या गोष्टीकडनं लक्ष देशभक्तीकडे आणता येईल. म्हणजे देशभक्तीचं जर समजा एक वारं पसरलं तर तुमची दारिद्र्याची, गरिबीची, बेरोजगारीची ही ज्या काही समस्या आहेत, ज्याला मूलभूत समस्या म्हणतो, त्या अन्न, वस्त्र, निवारा ह्या समस्या ते सोडवू शकले नाही. उद्या बलूच जर जनता बाहेर पडली आणि त्यांनी जर पाकिस्तानपासून आम्हाला स्वतंत्र हवंय असं जर म्हटलं तर बांगलादेश जसा तयार झाला तसा बलुचिस्तान नावाचा देश तयार करण्यामध्ये भारताची भूमिका नक्कीच असणार आहे. ही एक शक्यता. दुसरी शक्यता, आता सिंदूर ऑपरेशनपासून सुरू झालेलं पाकिस्तान आणि भारत हे युद्ध POK घेऊन थांबलं पाहिजे असं इथल्या सर्वसामान्य भारतीयांचं आणि जगातल्या राजकीय तज्ज्ञांचं जर अभ्यासापूर्ण एक विश्लेषण असेल, कारण हे POK जो होता तो भारताचा भाग होता, जो भाग पाकिस्ताननं बळजबरीनं रळगानं करून किंवा दहशतवाद्यांना पुढे करून तिथल्या लोकांची दिशाभूल करून त्यांनी तिथं दहशतवादाचे अड्डे केलेले आहेत. त्याच अर्ध्या काश्मीरमधल्यांना एक लक्षात आलेलं आहे की भारताकडे जो काश्मीर आहे त्या काश्मीरमध्ये आज पर्यटनाच्या रूपानं तिथली समृद्धी, तिथली अर्थव्यवस्था, तिथली बेरोजगारी ही संपुष्टात येऊन तिथं पैसा आलेला आहे. मग त्या जर काश्मीरमध्ये यायचं असेल तर तिथली जनता पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांना, पाकिस्तानच्या सैनिकांना आणि पाकिस्तान या दहशतवाद्यांनी तयार केलेल्या या दहशतवादी अड्ड्यांना कंटाळून जर समजा त्यांनीच पुढाकार घेऊन भारताकडे काय येणार नाही. म्हणजे जगामध्ये पृथ्वीवर असलेल्या कुठल्याही माणसाला शांतता, विकास, प्रगती ह्याच गोष्टी आवडत असतात. भांडण, युद्ध हे कुठलंही समाधान नसतं. आज फक्त पाणी अडवलंय, आज सीमेवर गोळीबार चालू आहे, आज भारतीय हवाई दल तुमच्यावर येऊन बॉम्बफेक करून जात आहेत. उद्या जर समजा भारताचं नौदल उतरलं तर तुमच्या लक्षात येईल. म्हणजे 2 दिवसापूर्वी भारतातल्या विंग कमांडर महिला या दोघींनी केलेली कामगिरी जर भारतीयांची देशभक्ती आणि भारतीयांतल्या महिलापासून सगळ्यांना वाटलं की एका भारतीय नारीच्या कपाळावरचं कुंकू पुसलं असेल तर बाकीच्या नारींना जाऊन, बाकीच्या महिलांनी जाऊन, बाकीच्या स्त्रियांनी जाऊन त्यांना दाखवून देऊन आलेलं आहे की तुम्ही जर आमचा संसार उठवाल, तुम्ही जर आम्हाला त्रास द्याल तर आम्हीही त्याचा बदला घेण्यासाठी तुमच्या घरापर्यंत तुमचा पाठलाग करत जाऊ.
आज लाहोरपासून आज पाकिस्तानच्या POK पर्यंत या सगळ्यावर एक गंभीर स्वरूपाचं युद्ध सुरू झालेलं आहे. हे युद्ध इतिहासामध्ये महत्वाचे युद्ध म्हणून ओळखलं जाणार आहे, कारण आशिया खंडामध्ये अगोदरच इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांचं युद्ध हे चालू आहे. त्याच्याबरोबर भारत आणि पाकिस्तान हाही इतिहासाचा दुसरा संदर्भ आहे. परंतु या दोन ठिकाणच्या युद्धामध्ये वेगळेपण असं आहे की भारत हे युद्धखोर राष्ट्र नाही, भारत हे आक्रमणकारी राष्ट्र नाही. भारताने आतापर्यंत जगात कुठल्याही राष्ट्रावर आक्रमण केलं नाही. भारताचा इतिहास असा सांगतो की भारत हा जगाला शांतता देणार आहे, भारत हा जगाला माणुसकी किंवा भारत हा जगाला एक वेगळ्या दृष्टीचं मार्गदर्शन करणार आहे, म्हणून त्या भारताची ओळख आहे. परंतु तो भारत कणखर आहे, तो भारत गंभीर आहे, तो भारत सक्षम आहे. हे भारतानं 62मध्ये, 71मध्ये, 99मध्ये आणि आज 2025मध्ये हेही दाखवून दिलेलं आहे. चीननी कागाळी करून बघितली, कारण चीनसोबत सुद्धा हिंदू चीनी भाई भाई असे नारे लावले गेले, पण ते नारे लावून सुद्धा चीननं भारतासोबत कागाळी केली. आज सुद्धा त्या चीनच्या आडोशानं बांगलादेशचे मोहम्मद युनुस काहीतरी कारवाया करायचे मनसुबे ठेवतायत. तेही मनसुबे भारत पूर्ण ओळखून आहे. फक्त तिकडं भारतानं जगाला दाखवलंय, दुर्लक्ष केलेलं आहे, पण केलेलं नाही. तिकडंही त्यांची वेळ आहे. पण त्याच वेळेला पाकिस्ताननी जर समजा दहशतवाद्यांना पुढे करून आम्ही भारताला उपद्रव देऊ शकतो, हा त्यांचं उपद्रव मूल्य आणखीन जर त्यांचं चालू असेल तर मात्र भारताला स्वतःची आर्मी वापरावी लागली आणि ते आर्मी वापरून भारताने एवढं दाखवून दिलं की आम्ही आमचा देश आणि देशातली जनता आणि आमच्या सीमा या दोन्हीचंही संरक्षण करण्यास सक्षम आहोत. मला तर असं वाटतंय की या ठिकाणी दोन घटनेची पुनरावृत्ती होऊ शकेल. कुठली पुनरावृत्ती? एक 1948 हैदराबाद संस्थान विलिनीकरण करताना सरदार वल्लभभाई पटेल यांनी जे पोलो ऑपरेशन वापरलं होतं त्याची एक होईल. कारण हैदराबाद संस्थान जसं भारताचा भाग भारतांनी घेतला, तसं POK हा जो भारताचा भाग आहे तो सुद्धा भारतांनी पोलो ऑपरेशन सारखं राबवून ते घेतलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, 1971ला ज्या वेळेला पश्चिम आणि पूर्व या दोन पाकिस्तानमध्ये संघर्ष सुरू झाला, मला एवढं सांगायचंय बघणाऱ्या दर्शकांना, हे धर्माच्या नावावर भावनिक करत असतील तर पश्चिम आणि पूर्व या दोन्ही पाकिस्तानची संख्या किंवा तिथले राहणारे लोक हे सगळे एकाच धर्माचे होते, पण त्यांच्यावर आक्रमण करणारे, अत्याचार करणारे तेच होते. फक्त तिथं कारण भाषा ठरली. म्हणजे आक्रमण, अत्याचार, दहशतवाद, बलात्कार करणाऱ्यांचा धर्म नसतो, ती त्यांची वाईट वृत्ती, प्रवृत्ती असती, ती मात्र ठेसून काढावी लागते. म्हणूनच जगामध्ये राज्य, सरकार आणि अधिकृत आर्मी ह्या सगळ्या गोष्टी जी तयार केल्या ती वाईट प्रवृत्तीसोबत आणि दुर्जनासोबत ठकास महाठक राहता यावं यासाठी केलेलं आहे. म्हणून परत एकदा सांगतो, अहिंसेचा पुजारी असलेला भारत आणि माणुसकी जगाला सांगणारा भारत स्वतःच्या संरक्षणाची वेळ आल्यानंतर सैन्य घेऊन त्याच धर्माच्या रक्षणासाठी लढणारा सुद्धा भारत आहे.
हे मात्र आज जगानं मान्य करावं लागेल, कारण जगभरचा मीडिया, जगभरचे सगळे राष्ट्र आज भारताकडे बघत आहेत की भारत इतकी कणखर भूमिका घेईल असं कुणाला वाटलं नव्हतं. बरेच जण असं म्हणत होते की 11 दिवस गेले, 12 दिवस गेले, पण ते 11 आणि ते 12 दिवस उगी गेलेले नव्हते. त्याच्या पाठीमागचं नियोजन होतं आणि हे नियोजन या देशाची कणखरता, सक्षमता आणि देशभक्ती या सगळ्यासाठी राष्ट्र म्हणून राष्ट्राची जी भूमिका, ती भूमिका पार पाडण्याचं नियोजन होतं. आता राहिला विषय बलुचिस्तानचा, तर पाकिस्ताननी दहशतवाद्यांना सांभाळण्यापेक्षा बलुचिस्तानच्या जनतेला सांभाळण्याचे जर प्रयत्न केले असते, कदाचित जगामध्ये पाकिस्तानची अशी दुर्दशा झाली नसती. परंतु चांगलं करण्याऐवजी वाईट मार्गानं तात्पुरतं भेटणारं यश आणि केलं गेलेलं उपद्रव्य आणि त्यामध्ये ISI आणि पाकिस्तानची आर्मी आणि दहशतवादी या तीन लोकांच्या हातामध्ये गेलेले पाकिस्तानचे सूत्र एवढंच सांगू शकतात की पाकिस्तानमध्ये राज्यघटनेचं, लोकाचं, सरकारचं कुणाचंही नियंत्रण नाही. पाकिस्तानवर नियंत्रण करणारे कोण आहेत? तर पाकिस्तानवर गुप्तचर संस्था, तिथली मिलिटरी आणि त्याच्या पाठीमागे दहशतवादी. आज अझरचे जेव्हा फोटो बघतात तेव्हा त्याच्या कुटुंबाचा झालेला सगळीकडं हत्या, ते कुटुंब मारलं गेलं, ठार झालं, या ह्याच्यातून तो स्वतःचं कुटुंब वाचवू शकत नाही. तो जर वल्गना करत असेल की मी हे वाचवू शकतो, ते वाचवू शकतो, तर मग प्रत्यक्ष राजकारणामध्ये काय चालतं आणि प्रत्यक्ष युद्धामध्ये काय दिसतं या दोन गोष्टी बघितल्या तर लक्षात येईल की भारतांनी वॉर रूममध्ये बसून सगळं गृहमंत्री, संरक्षण मंत्री, परराष्ट्र मंत्री, या देशाचे प्रधानमंत्री आणि तिन्ही दलाचे सरसेनापती असलेले राष्ट्रपती आणि तिन्ही दलाचे प्रमुख या सगळ्यांनी जर नियोजनबद्ध नौदल, हवाई दल आणि भूदल या तिन्हीकडून हल्ला केला तर पाकिस्तान नावाचं राष्ट्र आज जेवढं बेहाल आहे त्याच्यापेक्षा दुर्दशेमध्ये जाईल. भारताला पाकिस्तानच्या सार्वभौमत्वावर कालही हल्ला करायचा नव्हता, आजही हल्ला करायचा नाही, कारण ती संधी 65ला आली होती, ती संधी 71ला आली होती, तरी सुद्धा भारतांनी त्यावेळेला ती भूमिका घेतली नाही. कारण भारत जगामध्ये कुठल्याच देशाच्या अस्तित्वावर किंवा कुठल्याच देशावर आक्रमण करणारा इतिहासात नव्हता, आज नाही आणि उद्या असणार नाही. फक्त भारताची ही जी काही कारवाई, ही सगळी कारवाई संरक्षण आणि आम्हीही राष्ट्र म्हणून आमच्या देशातल्या नागरिकांचं, माता भगिनीचं सुरक्षा करू शकता ही दाखवण्यासाठी. म्हणूनच ऑपरेशन सिंदूर हे ह्याच्यासाठी की चुटकीभर सिंदूरची काय किंमत असते याचा जर उत्तर पाहिजे असेल आणि याचा जर अर्थ आता मात्र पाकिस्तानला नक्कीच कळाला असेल. सिंधू पाण्यापासून हे भारतानं घेतलेलं कणखर पाऊल हे अण्वस्त्रापर्यंत जाईल का, ही काही जणांना शक्यता वाटते, कारण दोन्ही देश अण्वस्त्र संपन्न असलेले देश आहेत. त्यामुळं पाकिस्ताननं जर अण्वस्त्राची धमकी दिली तर भारत त्या धमकीला भीक घालणारा नाही. भारत ही अण्वस्त्र वापरण्याची सिद्धता करू शकेल. परंतु ज्या गोष्टीचं युद्ध आहे किंवा ज्याच्यासाठी युद्ध आहे ते कारण आणि त्या कारणातून भेटणारं समाधान या दोन गोष्टीचा जर विचार केला तर पाकिस्ताननं स्वतःची अर्थव्यवस्था, सर्वसामान्य जनतेची सुरक्षा आणि तिथल्या हित या गोष्टी बघितल्या पाहिजेत. दहशतवाद्याच्या नादी लागून भारतासारख्या एका शांतता सिंह असलेल्या, वाघ असलेला भारत शांत आहे म्हणजे ह्याचा अर्थ भारताला संरक्षणाचं गांभीर्य नाही असं नाही, तर भारत गंभीर आहे, कणखर आहे हे दाखवून दिलं. आता भविष्यात जिथून दहशतवाद्यांनी सुरू केलेला हल्ला होता, ज्यांचं कुंकू पुसलं गेलं, त्यांचाच सिंदूर ऑपरेशनमधून बदला घेतला गेला आणि सिंधू पाणी नदी पाणी त्या नदीचं अडवून दाखवून दिलं की भारत कणखर भूमिका घेतोय. ह्याच भारत पुढे अण्वस्त्रापर्यंत जाईल का हे मात्र बघावं लागेल. शेवटी भारतातली जनता आणि जगभर असलेले ज्यांचं लक्ष या युद्धाकडे, त्यांनी मात्र एक लक्षात घेतील की यामध्ये उपद्रव देणारा पाकिस्तान आहे, भारताला त्रास देणारा दहशतवादी आहे. या दहशतवाद्याची पाळंमुळं नष्ट करूनच हे युद्ध थांबलं पाहिजे, कारण युद्ध हे थांबेल, परंतु थांबण्यापूर्वी उद्या भविष्यामध्ये भारताला दहशतवादाचा त्रास होणार नाही आणि कुणीही मुठभर दहशतवादी येऊन या मोठ्या अखंड देशाला गतप्राण किंवा या देशाला परेशान करणारा नाही, एवढी त्या दहशतवाद्यांना धाक आणि दहशत बसली पाहिजे. शेवटी अहिंसा परमधर्म आहे का, तर आहे, परंतु त्याचबरोबर यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारता, म्हणून युद्ध करणं हा काही बाबतीमध्ये धर्म असतो. त्यावेळेला हिंसा ही अटळ असती. ही हिंसा अटळ आहे, कारण ही हिंसा स्वातंत्र्यासाठी आहे, ही हिंसा राष्ट्र संरक्षणासाठी आहे, ही हिंसा सीमेचं सुरक्षेसाठी आहे, सर्वसामान्यासाठी आहे. म्हणून या हिंसेच्या बाबतीत भारताला कुणी बोलू शकणारा नाही. इथंच थांबतो. पुढील जसं काही घडामोडी घडतील त्या पद्धतीनं इतिहासाचा, वर्तमानाचा आणि वस्तुस्थिती परिस्थितीचा संदर्भ घेण्याचा आणि त्याचं आकलन करून घेण्याचा आपण प्रयत्न करू. विचार आवडले असतील लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थांबतो. धन्यवाद.